नमस्कार. आज आपण ध्वनीच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत.
हो, म्हणजे आवाज कसा तयार होतो, त्याची वेगवेगळी रूपं काय, हे सगळं समजून घेणार आहोत.
आपल्याकडे एका पुस्तकातले काही उतारे आहेत, त्याच्या आधारावर ही चर्चा करूया. म्हणजे बघा ना, आपण टाळी वाजवतो, गाणं ऐकतो, दार वाजवतो, रोजचेच आवाज.
बरोबर. आणि या सगळ्या ओळखीच्या आवाजांमागे आहे कंपन, म्हणजे व्हायब्रेशन.
हो, म्हणजे घंटा वाजवली की ती थरथरते किंवा गिटारची तार छेडली की दिसतेच ती कंप पावताना.
अगदी. पण गंमत म्हणजे टाळी वाजवताना किंवा वीज चमकल्यावर जो आवाज येतो तेव्हा आपल्याला काही असं कंप पावताना दिसत नाही, बरोबर?
हो ना, मग तिथे कंप नसतात का?
असतात, नक्कीच असतात. फक्त ती इतकी वेगवान किंवा सूक्ष्म असतात की दिसत नाहीत. महत्वाचं काय तर कोणतीही वस्तू लयबद्ध पद्धतीने कंप पावली की ध्वनी तयार होतोच.
अच्छा.
आणि ही कंपनं मग हवा किंवा पाणी अशा माध्यमातून, म्हणजे लाटांसारखी, आपल्या कानांपर्यंत पोहोचतात.
म्हणजे जोपर्यंत कंपनं चालू तोपर्यंत आवाज ऐकू येतो?
बरोबर. आणि कंपन थांबवलं की आवाज बंद. तुम्ही कंप पावणाऱ्या घंटेला हात लावून बघा, कंपनं थांबतात आणि आवाजही जातो.
ठीक आहे. हे कंपन म्हणजे पुस्तकात झोपाळ्याचं उदाहरण आहे.
हो.
तो कसा मागे पुढे जातो एका ठराविक पद्धतीने.
हो, त्याला म्हणतात दोलन, म्हणजे वस्तूचं तिच्या मधल्या स्थितीभोवती पुढे मागे होणं. इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, आयाम आणि वारंवारिता.
आयाम म्हणजे काय?
आयाम म्हणजे दोलन किती मोठं आहे, म्हणजे वस्तू तिच्या मधल्या जागेपासून किती लांब जाते. जसं तुम्ही म्हणालात, रबर बँडचं उदाहरण घेऊ.
हा.
रबर बँड जितका जास्त ताणून सोडणार, म्हणजे आयाम जास्त.
तितका आवाज मोठा येतो, बरोबर.
अगदी बरोबर. आयाम जास्त, आवाज मोठा. आयाम कमी, आवाज लहान. ध्वनीची जी तीव्रता असते ना, म्हणजे आवाजातली ऊर्जा, ती या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते.
वर्गाच्या?
हो, स्क्वेअरच्या.
हो.
स्क्वेअरच्या. म्हणजे आयाम दुप्पट केलात तर तीव्रता चौपट होते.
हां. अरे वाह.
आणि दुसरी गोष्ट वारंवारिता. हो, वारंवारिता म्हणजे एका सेकंदात किती दोलनं पूर्ण होतात, याचं एकक आहे हर्ट्स, म्हणजे HZ.
म्हणजे एका सेकंदात होणारे फेरे, असं काहीसं.
अगदी तसंच. आणि एका दोलनाला जो वेळ लागतो त्याला दोलनकाळ म्हणतात. वारंवारिता आणि दोलनकाळ व्यस्त प्रमाणात असतात.
अच्छा, म्हणजे पुस्तकातल्या प्रयोगात पट्टी टेबलावर ठेवून वाजवली आणि पट्टीचा बाहेरचा भाग कमी केला की आवाज बदलतो.
हो, आवाज बारीक म्हणजे उंच होतो, कारण पट्टी जास्त जलद कंप पावते, तिची वारंवारिता वाढते.
म्हणजे वारंवारिता आवाजाची पट्टी ठरवते, आवाज बारीक आहे की जाड.
बरोबर पकडलत. वारंवारिता जास्त तर आवाज उंच, म्हणजे हाय पिच, जसा बासरीचा. वारंवारिता कमी तर आवाज खोल, म्हणजे लो पिच, जसा ढोलाचा.
म्हणून गायक वाद्य लावून घेतात म्हणजे हेच करतात का, तारांचा ताण कमी जास्त करून?
अगदी. ताण बदलला की तारेची वारंवारिता बदलते आणि हवा तो सूर मिळतो. ताण वाढवला की वारंवारिता वाढते, सूर उंच होतो.
ठीक आहे.
आयाम म्हणजे मोठेपणा, वारंवारिता म्हणजे सूर. पण मग डेसिबेल काय आहे? ध्वनीची पातळी डेसिबेलमध्ये मोजतात असं वाचलं.
हा चांगला मुद्दा आहे. तीव्रता म्हणजे आवाजातली शास्त्रीय ऊर्जा, पण पातळी म्हणजे आपल्याला, ऐकणाऱ्याला तो आवाज किती मोठा जाणवतो ह्याचं माप. आणि ते मोजतात डेसिबलमध्ये, म्हणजे डीबी.
अच्छा, म्हणजे आपल्या जाणीवेवर अवलंबून आहे.
हो, 0 डीबी म्हणजे अगदी ऐकू यायची सुरुवात. आपलं बोलणं साधारण 60 डीबी असतं आणि जेट इंजिन ते 130 डीबी पर्यंत जातं.
बापरे!
आणि हे महत्वाचं आहे की साधारण 100 डीबीपेक्षा जास्त आवाजात सतत राहिलं तर आपल्या ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो, तात्पुरता किंवा कायमचाही.
काळजी घ्यायला हवी. म्हणजे आपल्याला जे आवाज ऐकू येतात ते पण एका ठराविक वारंवारितेच्या पट्ट्यातलेच असतात ना?
हां, त्याला श्राव्य ध्वनी म्हणतात.
अगदी बरोबर. साधारणपणे 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स या पट्ट्यातले आवाज माणूस ऐकू शकतो. हा झाला श्राव्य ध्वनी.
पण याच्या पलीकडे म्हणजे कमी किंवा जास्त वारंवारितेचे आवाज आहेत ना. 20 हर्ट्सपेक्षा कमी वारंवारितेचे आवाज म्हणजे अवश्राव्य ध्वनी, म्हणजे इन्फ्रासॉनिक साऊंड.
ते कोण ऐकतं? आपल्याला तर नाही येत ऐकू.
नाहीयेत, पण हत्ती, वेल, मासे, गेंडे हे प्राणी एकमेकांशी संवाद साधायला असे आवाज वापरतात. अगदी भूकंपाच्या वेळी किंवा ज्वालामुखी उद्रेकाच्या वेळी सुद्धा असे ध्वनी निर्माण होतात.
कमाल आहे. आणि 20,000 हर्ट्सच्या वरचे?
त्याला म्हणतात श्राव्यातीत किंवा स्वनातीत ध्वनी, अल्ट्रासाऊंड. कुत्रा हे आवाज ऐकू शकतो.
अच्छा, त्याचा उपयोग काय असतो?
अरे, खूप उपयोग आहेत. सोनोग्राफीमध्ये शरीराच्या आतले भाग बघायला वापरतात.
हो हो, ऐकले आहे.
तसंच नाजूक वस्तू, दागिने स्वच्छ करायला, धातूंमध्ये काही दोष आहेत का ते तपासायला, समुद्राची खोली मोजायला सोनार तंत्रज्ञान आहे.
सोनार.
हो, साऊंड नॅव्हिगेशन अँड रेंजिंग. ते अल्ट्रासाऊंड लहरी पाठवून त्या वस्तूवर आदळून परत आल्या की त्यावरून वस्तूचं अंतर, जागा हे सगळं कळतं. पाणबुडी शोधायला वगैरे वापरतात.
म्हणजे ध्वनीची दुनिया खूप मोठी आहे.
नक्कीच.
तर आजच्या चर्चेतून आपण बघितलं की आवाज म्हणजे कंपन. आयाम ठरवतो आवाजाचा मोठेपणा, वारंवारिता ठरवते त्याचा सूर किंवा पट्टी आणि डेसिबेल पातळी ठरवते तो आपल्याला किती मोठा जाणवतो.
आणि हेही महत्वाचं की आपल्या ऐकण्याच्या पलीकडेही अश्राव्य आणि श्राव्यतीत ध्वनींचे एक जग आहे.
हो, आणि त्याचा उल्लेख पण आहे पुस्तकात की वटवाघूळ रात्री फिरायला याच श्राव्यातीत ध्वनीचा वापर करतं.
बरोबर. आणि हाच विचार आपल्याला पुढे घेऊन जातो. आपल्याला जे आवाज ऐकू येत नाहीत, अश्राव्य आणि श्राव्यतीत, ते सुद्धा आपल्या आजूबाजूला आहेत सतत. हे माहीत झाल्यावर आपल्या सभोवतालच्या जगाकडे फक्त डोळ्यांनी पाहण्याचा नाही, तर एका वेगळ्या अर्थाने ऐकण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो, नाही का? जे ऐकू येत नाही ते वास्तव नाही असं थोडंच आहे.